हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जे काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आजचा वार आहे गुरुवार. टायमिंग तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर सकाळचे साडेसहा वाजलेले आहे आणि आज उठायला उशीर झालेला आहे. तर ताईंनो, आत्ता बघा दादा निघालेले आहेत शेतात. तर मागचे ब्लॉग जर तुम्ही पाहिले असेल तर तुम्हाला माहिती असेल आपल्या शेतामध्ये बोर मारलेली आहे आणि बोरला ना पाणी लागलेलं आहे, पण त्या बोरचा ना दोन तीन वेळा छान दिवसातून दोन तीन वेळा उपसा करावा लागतो. मग जसं जसं पाणी उपसेल तर तसं तसं पाण्याचं प्रमाण वाढतं. तर बघा आता झाडून लोटून सगळं झालं, आटोपलं आणि माझी आंघोळ झाली की लगेच मी देवपूजेला सुरुवात करते. तर पहिलं जे काम आहे माझं आंघोळ झाल्यानंतर तर ते म्हणजे तुळशीला पाणी घालणं. तुळशीला पाणी घातलं, सूर्यदेवांना जलार्पण केलं, गॅसचं पूजन केलं की लगेचच मी देवपूजा करते. असं नित्य नियमाचं माझं हे रुटीन आहे. तर सध्या अधूनमधून पाऊस पडतोय, त्यामुळे तुळशीला ना पाणी कमी लागतं. तर तुळशीला माती घालायची आहे आणि खतसुद्धा घालायचं आहे. तर वर्षावर मंजिरी तोडत राहिल्यामुळं ना तुळस छान फुललेली आहे आणि सगळीकडं असं हिरवंगार झालेलं आहे. थोडा पाऊस पडलेला आहे, पण तुम्ही आत आजूबाजूचं वातावरण पाहत असाल, सगळीकडंच हिरवळ दाटलेली आहे, सगळं असं हिरवं हिरवं दिसत आहे. तर असं ताईंनो, आता माझी तुळशीची देवपूजा झाली की लगेचच मी पुढच्या कामाला लागणार आहे. तर माझ्याकडे ना चाफ्याचं फूल होतं हातामध्ये, तर तेच तुळशी मातेला एका फांदीला मी घातलेलं आहे. अगरबत्ती ओवाळलेली आहे आणि तुळशीमध्ये अगरबत्ती लावली की त्याचा सुगंध लांबपर्यंत दरवळतो आणि भारी वाटतं. हे सकाळी सकाळचं हे जे वातावरण आहे, ही जी पूजा आहे ती केली ना की दिवस अगदी प्रसन्न जातो. म्हणजे अजिबात अशी कसलीच निगेटिव्हिटी जाणवत नाही किंवा वाईट विचार मनामध्ये येत नाहीत. आता तुळशी चं पाणी घालून झाल्यानंतर, तुळशीला पाणी घातल्यानंतर मग थोडं जे पाणी राहिलेलं आहे त्याचं मग मी सूर्यदेवांना जलार्पण करते, नमस्कार करते आणि पुढच्या कामाला सुरुवात करते. तर इकडं किचनमध्ये आलेली आहे आणि कणिक भिजवून ठेवलेली आहे. तर बघा गॅसचंसुद्धा पूजन झालेलं आहे, गॅसला गंध लावलेला आहे, फक्त फुलं घालायचं राहिलेलं आहे, नाहीतर फूल मी वाहतेच वाहते. तर इकडे बघा भाजी केलेली आहे, फ्लावर बटाटा वाटाणा, याची रेसिपीसुद्धा मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर मग आत्ताचं टायमिंग जे आहे ताईंनो सव्वा सात साडेसात वाजलेले आहे आणि सकाळी सकाळी ना म्हणजे अर्ध्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त असा स्वयंपाक मी आटपून घेतला होता. आता फक्त डाळ भात आणि चपातीच लाटायची राहिली होती. इकडं बघा मस्त अशी ताजी फ्रेश फुलं आणलेली आहेत, चाफ्याची फुलं, तुळस मंजिरी आहेत आणि जास्वंदाचं एक लाल फूल आहे. तर कमेंट अशी होती ताईंची त्या की तुमचं जे रुटीन आहे, देवपूजा आहे, तर ती तुम्ही आमच्याबरोबर शेअर करा आणि देवपूजा करताना कॅमेरा व्यवस्थित असा सेट करा की जेणेकरून तुम्ही पण त्या कॅमेरामध्ये याल. तर मी सकाळी सकाळी आता देवपूजेला लागलेली आहे. तर कशी मी देवपूजा करते तर नेहमी मी काही तुमच्याबरोबर शेअर करत नाही, माझी ही पहिलीच वेळ आहे. नाहीतर मग देवपूजा झाल्यानंतरच मी थोडंसं शूट घेते देवपूजेचं. तर बघा, सर्वात आधी ना दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि जे काही निर्माल्य आहे म्हणजे दुस आधी आधीतल्या आदल्या दिवशी वाहिलेली जी फुलं आहेत ना तर ती सगळे फुलं ना मी काढून घेतलेले आहे आणि ते निर्माल्य जे आहे ना तर ते मी खत करण्यासाठी तयार करण्यासाठी वापरते. म्हणजे बागेत एका कोपऱ्यामध्ये मी टाकते, त्याचं खत तयार होतं. आता सगळे देव जे आहेत ना ते ताम्हणामध्ये घेतलेले आहेत आणि ना साध्या पाण्याचा ना मी अभिषेक करते. म्हणजे साध्या पाण्याने देव ना आधी भिजवून घेते. तर दररोज मी देवांना ना गंधगोळी लावते आणि मग त्यावर हळद कुंकू लावते. तर असं केल्यानं काय होतं, कुंकाचे डाग ना मूर्त्यांवर पडत नाहीत. नाही तर मग काय होतं, तुम्ही जर डायरेक्ट हळदी आणि कुंकू देवांना लावलं तर मग कुंकाचे डाग देवांच्या मूर्तीवर पडतात. मग मूर्तीवर पडल्यानंतर त्या इतक्या बरोबर पण दिसत नाहीत आणि काळवंडतात. मग देव कसे नेहमी छान स्वच्छ आणि चकचकीत दिसले पाहिजे, तर त्यासाठी ना मग मी गंधगोळी लावते, मग त्यावर हळद लावते आणि मग कुंकू लावते. कुंक कुंकामध्ये ॲसिड असतं, त्यामुळं ना मूर्त्यांवर कुंकाचे डाग पडतात. स्वामी महाराजांची ना संगमरवराची छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे. तर ही मूर्ती देवाऱ्यामध्ये ठेवल्यापासून ना देवाला देवाऱ्याला एक वेगळीच शोभा आलेली आहे. म्हणजे प्रसन्न वाटतं आणि एकदम पॉझिटिव्ह वाटतं. मग त्याचबरोबर ना देवारा छान असा उठून दिसायला लागलेला आहे. तर एका बाजूला मी ही मूर्ती ठेवायची एका कोपऱ्यात देवाऱ्याच्या. पण आपल्याच एका सबस्क्रायबर म्हणजे एक एका ताईंनी सांगितलं मला की ताई तुम्ही ना स्वामी महाराजांची मूर्ती देवाऱ्याच्या मधोमध ठेवा. तर तेव्हापासून ना मला एक म्हणजे वेगळा बदल मी यामध्ये केल्यामुळं ना देवारा अगदी उठून दिसायला लागलेला आहे. आता ताईंनो तुम्हाला मी अजून एक तुमच्याबरोबर असं शेअर करते की तुम्ही ज्या कमेंट करताना तर त्या मी नुसत्या वाचून सोडून देत नाही. तर तुम्ही जे काही सांगताना ते रूल्स किंवा ते सगळे तुम्ही जे चांगलं सांगत आहात ना ते सगळं मी फॉलोसुद्धा करते आणि माझ्यामध्ये बदलसुद्धा करते. आणि जवळजवळ ना यूट्यूब चालू केल्यापासून बरेचसे माझ्यामध्ये बदल झालेले आहेत. तर त्याबद्दल ना सेपरेट असा मी एक व्हिडिओ करणार आहे की नक्की काय होतं आपण जेव्हा यूट्यूब चालू करतो किंवा यूट्यूब प्रवास म्हणा किंवा यूट्यूब जर्नी म्हणा, हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इकडे बघा, आता देवांच्या मूर्त्या ज्या आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत साध्या पाण्याने. छान असा अभिषेक घातला आणि मग त्यानंतर ना प्रत्येकाची जी जागा आहे मूर्त्यांची देवांची तर त्या जागेवर त्या जागेवर देव आसनस्थ केलेले आहेत आणि दिवा पण प्रज्वलित करून घेतलेला मी एका कोपऱ्यामध्ये ठेवत आहे. तर देवपूजा करण्याआधी सर्वात आधी मी दिवा लावते. असं म्हणतात की जो दिवा आहे, ज्योत आहे, तर ती ज्योत जी आहे तर ती आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचवण्याचं का काम करते. म्हणून कुठलंही म्हणजे मग देवपूजा सुरुवातीला जेव्हा मी देवपूजा करायला घेते ना तेव्हा सर्वात आधी दिवा प्रज्वलित करते. गंधगोळी हातावर घोळून घेतलेली आहे आणि सगळ्या मूर्तांना ना मी गंधगोळी लावते.
गंधगोळी लावून घेतल्यानंतर मग मी हळद लावते आणि मग हळद लावल्यानंतर कुंकू लावते आणि स्वामी महाराजांना अष्टगंध लावते. तर अशी माझी साधी सिंपल देवपूजा असते. ही दररोजची पूजा आहे. स्पेशल काही असं असेल तर मग मी पंचामृताचा अभिषेक, दुधाचा अभिषेक, त्यानंतर मग अत्तराचा, असे वेगवेगळे अभिषेक आहेत, चंदनाचा अभिषेक, असा अभिषेक देवांना घालत असते. तर असो ताईंनो, त्या ताईंनी मला सांगितलं होतं की ताई तुम्ही देवपूजा करता तेव्हा तुम्ही तुमच्या गळ्यालासुद्धा गंध लावत जा. तर कसं होतं ना ताईंनो, मला कारण माहिती आहे की गळ्या हे कपाळावर गंध का लावला जातो, पण गळ्यावर गंध का लावला जातो याचं कारण मला माहिती नाही आहे. तर तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलासुद्धा माहिती होईल. तर तुमचा तुम्ही जे काही सांगितलेलं आहे तर ते चांगलंच आहे, काही वाईट नाही. तर मी ते करते, तो नियम मी पाळतेच पाळते. तुम्ही म्हण तुम्ही सांगितल्यापासून मी गळ्याला गंध लावतेच. आता जसं मला कपाळावर गंध लाव का लावावा याचं कारण माहिती आहे ना, तर तसं गळ्यावर गंध का लावावा याचंसुद्धा कारण माहिती असलं पाहिजे. आता कपाळावर आपण गंध का लावतो तर बघा, आता आपण रोज आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानं आपलं शरीर जे आहे ते निरोगी राहतं. तर तसंच आपल्या आत्म्याचं सुद्धा असतं, म्हणजे आपलं अंतर्मन जे आहे ते सुद्धा शुद्ध असणं गरजेचं आहे. आपण जसं आपल्या शरीराची स्वच्छता राखतो, देखभाल करतो सगळं, तर तसंच आपल्या मनाचं सुद्धा आहे. आपल्या मनापर्यंत नेगेटिव्हिटी पोहोचू नये. नेहमी आपल्या मनानं नेहमी चांगला विचार करावा, सकारात्मक विचार करावा. तर यासाठी आपण देवपूजा करताना ना आपण गंध लावत असतो. गंध लावल्यानं आत आपल्या अंतर्मनाचं, आत्म्याचं शुद्धीकरण होत असतं असं म्हणतात आणि असं मी बऱ्याचदा ऐकलेलं सुद्धा आहे. त्यामुळं ना मला कपाळावर गंध का लावावा याचं कारणसुद्धा माहिती झालेलं आहे. तर गळ्यावर का गंध लावावा याचं कारण माहिती नाही आहे. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि मग जरी माहिती नाही आहे मला तरीसुद्धा मी तुम्ही सांगितलं म्हणून मी गळ्यावर गंध लावतेच लावते, कारण ही काही वाईट गोष्ट नाही आहे ताईंनो. बऱ्याच जणांनी मी बघितलेलं आहे गळ्यावर गंध लावताना, पण नेमकं मला कारण काही माहिती नाही आहे. तर मी तुम्हाला कपाळावर गंध का लावावा याचं कारण सांगितलेलं आहे आणि ते मला पटलेलं आहे की आपण जसं ना आपल्या शरीराची शुद्धी करतो तसंच आपण आपल्या मनाची शुद्धी, आत्म्याची शुद्धी केली पाहिजे. त्यामुळं आपण देवपूजा करताना ना गंध कपाळावर लावत असतो. तर त्यांनं काय होतं, आपल्यापर्यंत ना नेगेटिव्ह विचार पोचू नयेत किंवा आपलं मनसुद्धा स्वच्छ राहावं यासाठी ना कपाळावर गंध लावते. तर तुम्ही गळ्यावर का गंध लावतात मला सांगा. तर असो ताईंनो, आता इकडे बघा देवपूजा झाली, मस्त अशी मी फुलं वाहून घेतलेली आहेत आणि धूप छान असा प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि आरती करते. तर आता तुम्हाला ना थोडंसं मी उलटं ओवाळताना दिसत असेल तर तुम्हाला मी आधीच सांगते की जो कॅमेरा आहे ना तो मी सेल्फी कॅमेरा लावलेला आहे, त्यामुळेच मी कॅमेरामध्ये बघून ना गंधसुद्धा लावला होता. आता धूप आरती देवांना दाखवते, नमस्कार करते आणि मग मी पुढच्या कामाला सुरुवात करत असते. अशी माझी देवपूजा असते रोजची. तर आज गुरुवार आहे, त्यामुळं ना आज उमरा लेपनसुद्धा करायचं आहे. आणि इकडं बघा धावपळ चालू झालेली आहे. तर मी ना देवपूजा झाल्यानंतर चपात्या लाटून घेतल्या होत्या आणि भातसुद्धा झाला होता. मग बऱ्यापैकी स्वयंपाक माझा आटपलाच होता. आणि मुलांचं ना गडबड चालू झाली होती स्कूलमध्ये जाण्यासाठी, कारण आज आहे स्कूलचा दुसरा तिसरा दिवस आहे. तर पहिल्या दिवशी तर मी स्कूलमध्ये देवाशला पाठवलंच नाही. तर आठवडाभर आधी इकडे स्कूल चालू झालेली आहे लहान मुलांची, कारण लहान मुलं रडून गोंधळ घालतात, दंगा करतात, त्यामुळं त्यांना सवय होण्यासाठी म्हणून फक्त आठवडाभर मुलांना खेळण्यासाठी स्कूलमध्ये पाठवायचं आहे. आता बघा इकडं ना मी द उंबऱ्याला ना छान लेपन करून घेतलेलं आहे हळदीचं. हळदीचं लेपन करताना मी ना काय काय घालते, हळद, हळदीमध्ये अष्टगंध घालते, गोमूत्र घालते, गुलाबजल घालते, त्यानंतर अत्तर, ह्या सगळ्या गोष्टी मी मिक्स करून घेते आणि मग उंबरा लेपन करते हळद घेऊन. तर तुमच्या लक्षात आलं असेल की उंबरा लेपन करताना आपण हळदीमध्ये काय काय घालायचं आहे. गोमूत्र घालायचं आहे, गुलाबजल घालायचं आहे, अष्टगंध घालायचं आहे, अत्तर घालायचं आहे आणि हळद, अशा पाच गोष्टी उंबरा लेपनामध्ये येतात. आणि मग त्यानंतर ना लक्ष्मीची चांदीची पावलं मी उंबरावर बसवलेली आहेत, ज्यावर स ज्या पावलांवर म्हणजे दोन पावलं आहेत, इकडं दोन आणि या बाजूला दोन, तर त्या दोन्हीही पावलांवर ना दो वेगवेगळे शुभचिन्ह आहेत. तर मी तुम्हाला जवळून दाखवेनच. आणि दोन ना रिद्धिसिद्धीच्या रेषा मी आखून घेते, हळदी कुंकू वाहते आणि फूल वाहते, नमस्कार करते, अगरबत्ती ओवळून. आणि स्वस्तिक मी नेहमीच काढत असते. अमावस्या पौर्णिमा असेल तर त्या दिवशीसुद्धा देवपूजा जी आहे ती वेगळी असते. तर आता मी तुम्हाला जवळून दाखवते की उमरा लेपन कसं केलेलं आहे आणि रांगोळी कशी दिसते. तर इकडं बघा असं मी चाफ्याचं फूल वाहिलेलं आहे. आणि आपण कसं लक्ष्मी समजा आपल्या जर दारात उभी असेल तर आपण कसं पूजन करणार, कसे पावलं पूजणार, तर त्याचप्रमाणे अगदी ना मी हे पावलं पूजून घेतलेले आहे. म्हणजे पाण्याचा अभिषेक घालायचा आणि मग त्यानंतर हळदी लेपन करायचं. मग हळदी लेपन केल्यानंतर हळदी कुंकू लक्ष्मीच्या पायावर व्हायचं, फूल व्हायचं, अगरबत्तीने दिव्याने ओवाळायचं आणि नमस्कार करायचा. तर हे अशी बघा पावलं मी बसवून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनं आपला साधा म्हणजे रोजचा हा जो आहे ना उंबरा असा दिसतो छान. हळदी कुंकू मी स्वस्तिकावर वाहून घेतलेला आहे. स्वस्तिक हे सुद्धा शुभचिन्ह आणि स्वस्तिकाचे फायदे तर तुम्हाला माहितीच असतील, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. जे अमावस्येला देवपूजेचे व्हिडिओ आहे अमावस्येच्या, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि बघा इकडे ना कासवाचं मातीचं भांडं आहे माझ्याकडे, तर त्या मातीच्या भांड्यामध्ये ना मी पाणी भरून ठेवते. आणि रोज सकाळी दादांची आंघोळ झाली की दादा मला पू पूजेसाठी फुलं आणून देतात आणि या भांड्यामध्ये ठेवतात. आता देवांपुढे सुद्धा मी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर मग अशी रांगोळी काढायची राहिली होती, तर लक्ष्मीची छोटी छोटी पावलं मी इथं काढलेली आहेत. आणि राजहंसाचं एक छोटंसं माझ्याकडे साचा आहे, तर त्याचीसुद्धा रांगोळी मी काढून घेतलेली आहे. तर महालक्ष्मीच्या पुस्तकामध्ये किंवा फोटोमध्ये राजहंस पक्षी तुम्हाला दिसत असेल तर राजहंस आहे की नक्की काय आहे मला माहिती नाही. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. तर मला तर हा बदक आणि राजहंस, मला तर राजहंसच वाटतो आहे. तर अशी बघा आपली छान देवपूजा झालेली आहे आणि धूपही छान सगळीकडे दरवळत आहे. आणि तुम्ही गंध बघत असाल, विठ्ठलाला ना बुक्का आणि अष्टगंध लावलेला आहे, स्वामींना अष्टगंध लावलेला आहे आणि सगळ्या देवांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला टिक्कासुद्धा दिसत असेल, अगदी रेखीव असे गंध मी देवांनासुद्धा लावून घेते आणि साखर ठेव साखर ठेवलेली आहे नैवेद्यासाठी. तर अशी आपली देवपूजा आहे आणि अशी सगळी देवपूजा ना मी त्या एका कमेंट ताईंनी कमेंट केली होती, तर त्या कमेंटचं मी आज बघा उत्तर दिलेलं आहे आणि फायनली मी त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बघा त्याला ना देवांशला आता शाळेत जायची गडबड चालू झाली होती त्याची आणि त्याला ना त्या टाकीतलं पाणी पाहिजे होतं. तर ही नवीन पितळेची टाकी मी खरेदी केलेली आहे. तर त्या ना आता त्याला छान असं घासायचं, धुवायचं आहे आणि पाण्याने भरून ठेवायचे आहे. अजूनही मी पाण्याने ती टाकी भरून ठेवली नव्हती आणि त्याला त्याच टाकीतलं पाणी पाहिजे होतं. तर त्याचं चाललं होतं की बा पाणी दे मला मम्मी, असं कर तसं कर. तर असो ताईंनो, इकडं बघा खरेदी करून आल्यापासून बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत त्या तुमच्याबरोबर शेअर केलेल्या नाही आहेत. तर देवांश तुम्हाला इथं त्याचा टिफिन दाखवतोय आणि मस्त असा दोन खणाचा टिफिन आम्ही खरेदी केलेला आहे. कारण काय होतं, प्लास्टिकच्या डब्यामध्ये देणं तरी आपल्या आरोग्यासाठी योग्य नाही आहे. तर त्यामुळं ना असे दोन्हीही मुलांना दोन खणाचे टिफिन घेतलेले आहे आणि अगदी दहावीपर्यंत ते वापरू शकतात या हिशोबानंच मी घेतलेले आहे. तर एकशे वीस रुपयाला महा मला हा डबा बसलेला आहे. आणि कधी कधीही तुमची मुलं म्हणजे लहान जरी असतील ना तरीसुद्धा फर्स्टपासून मी सुरुवात करते स्टीलच्या डब्यांना, म्हणजे त्यांच्या नावानं स्टीलचे डबे घेते, त्या डब्यांवर त्यांचीच नावं टाकते आणि दहावीपर्यंत त्यांना तो डबा वापरायला होतो. असा दोन खणाचा पोळी भाजीचा डबा मी दोघांनाही दिलेला आहे. आता आईंना छानपैकी नवीन साडी नेसून तयार झालेल्या आहेत आणि पप्पासुद्धा आतमध्ये बेडरूममध्ये तयार होत आहेत. तर आजी बाबांना निघालेले आहेत, त्यांच्या त्यांचं मंथली चेकअप असतं, तर ते ना हॉस्पिटलला निघालेले आहेत सातारला. त्यांचंसुद्धा जेवण वगैरे झालं आणि इकडं ना मी आयुषला आणि दादांनासुद्धा जेवायला वाढलेलं आहे आणि देवांशलासुद्धा दूधकाला भरवायला घेतलेला आहे. तर आताचं टायमिंग जे आहे ना ताईंनो, सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि सव्वा नऊ पावणे दहा वाजता ना आयुष घरात देवांश घराच्या बाहेर पडतो स्कूलला जाण्यासाठी आणि सव्वा नऊचं हे टायमिंग आहे. तर सव्वा नऊला आजी आणि बाबा दोघेही जेवून बाहेर पडले होते, म्हणजे स्वयंपाक झाला होता आणि झाडलोट वगैरे सगळी इतर कामं सगळी झाली होती. तर असा होता आजचा दिवस. तर ह्या दोघांना तिघांनाही जेवण वाढलेलं आहे आणि आता एकटी मी जेवायची बाकी आहे. थोड्याच वेळाने देवांश स्कूलमध्ये गेला की मी सुद्धा जेवण घेणार आहे.
जेवण वगैरे झाल्यानंतर त्याला तयार केलं आणि मग तो निघालेला आहे स्कूलमध्ये. तर बघा मी इकडे स्टँडला कॅमेरा लावलेला पटकन इकडे फिरवलेला आहे. तर त्याला न सांगता त्याने देवाला नमस्कार केलेला आहे. म्हणजे असं असतं ना की आपण जे करतो ना तर तेच लहान मुलं अनुकरण करतात, आपलंच अनुकरण करतात. तर आपण जर चांगलं वागलो, आपण जर आपल्यामध्ये काही चांगल्या सवयी लावल्या ना तर त्या आपोआपच आपल्या मुलांना लागतात. तर त्यांनी न सांगता स्कूलला जाताना नमस्कार केलेला आहे आणि मी तर खरंच खूप खुश होते, कारण हेच संस्कार आपल्याला पाहिजेत. तर तुम्हाला अजून एक त्याची चांगली सवय सांगते की जर कधी चुकून कुठल्याही गोष्टीला पाय लागला ना तर तो पहिल्यांदा पाया पडतो, मग ती कुठलीही गोष्ट असू द्या, अगदी खाण्याच्या पदार्थांपासून असू द्या किंवा कुठलीही गोष्ट असू द्या किंवा कुठल्याही व्यक्तीला जर त्याचा पाय लागला ना तर तो स्वतःहून नमस्कार करतो. हा एक त्याच्यातला चांगला गुण आहे. आणि अशा छोट्या छोट्या रूल्सना मी सुद्धा फॉलो करते, त्याच्यामुळं त्या मुलांनासुद्धा ते गुण त्यांच्यामध्ये आहेत. तर आता बघा स्कूलमध्ये गेल्यानंतर ना इकडे मी सगळं आवरायला घेतलेलं आहे. आता कामं सगळी झाली, माझं जेवण झालं, पण हे एक्स्ट्राची कामं म्हणतात ना तर ती असतातच ताईंनो. तर इकडं ना बघा मी जातं घेतलं होतं, सॉरी पाटा घेतला होता. तर त्या पाटा मी कसा वापरायला काढायचा हे तुमच्याबरोबर मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे आणि प्रत्यक्षात कृतीमध्ये सुद्धा दाखवेन तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये की तो पाटा वापरण्यात कसा काढायचा आहे. तो सध्या नवीन आहे म्हणून त्याला मी त्या टेबलच्या खाली तिकडं ठेवून दिलेलं आहे. सध्या घराचं ताईंनो कलर काम आणि रिनोव्हेशन करायचं आहे. जसं आहे घर तसंच मी मॅनेज करते, तर तुम्ही समजून घ्या. आणि जर व्हिडिओसुद्धा रेग्युलर येत नसतील तरी तरीसुद्धा तुम्ही समजून घ्या ताईंनो, जरा थोडा कामाचा लोड असतो. दोन मुलं आहेत आणि इतर सगळंच मॅनेज करावं लागतं, त्यामुळं तुम्हाला रोजचा रोज रेग्युलर व्हिडिओ पडत नाही, पण शक्यतो मी रोजच्या रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय झालेलं ताईंनो, इकडं ना मी स काल स दळणं करून घेतली होती, तर ते काही मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलं नाही. तर ज्वारीचं दळण केलेलं होतं आणि गव्हाचं दळण केलेलं होतं, पीठं दळून आणली होती. तर आता शाळा चालू होणार आहेत आणि मग सकाळी सकाळी ना टिफिनला आपल्याला गव्हाचं पीठ लागतंच लागतं आणि रोज गव्हाचं पीठ दळल्याशिवाय म्हणजे पर्यायच नाही, सॉरी ग पीठ मळल्याशिवाय पर्यायच नाही, त्यामुळं दळण गव्हाचं असणं गरजेचं आहे. तर आठवडाभराची ना दळणं करून ठेवलेले आहे, ज्वारीचंसुद्धा दळून ठेवलेलं आहे आणि गव्हाचंसुद्धा दळून ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ना डबेसुद्धा छान स्वच्छ घासून वाळवून ठेवलेले आहेत. डब्यांखालचे पेपर पण मी चेंज केलेले आहे, जाळ्या जळमटं काढून घेतलेले आहे आणि तो खण सगळा स्वच्छ केलेला आहे. तर आता इथून पुढची जी कामं आहेत ती कंटिन्यू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.